नमस्कार मित्रांनो, आंब्याचे झाड आपण सर्वत्र पाहतो, परंतु त्या झाडाचे गुणधर्म, त्याचा उपयोग हे मात्र आपणाला माहीत नसते. मूतखड्यावर प्रभावी आहे. आंब्याच्या पानामुळे मूतखड्याची समस्या दूर होऊ शकते, तसेच मूत्रपिंडाचे आरोग्य राखण्यासाठी मदत करते. त्याशिवाय पित्ताच्या खड्याचा त्रास कमी करण्यासाठी आणि यकृताचे आरोग्य चांगले राहण्यासाठी मदत करते. आंब्याच्या पानाचे चूर्ण रोज पाण्यातून घेतल्यास मूतखड्याची समस्या दूर होण्यास मदत होते. शरीरात कोलेस्ट्रॉलच्या अधिक मात्रेमुळे हृदयाचा धोका होऊ शकतो. आपल्याला मधुमेह असल्यास इतर काही बाबतीत सचेत राहणे महत्त्वाचे आहे. आंब्याच्या पानाच्या तंतुमय पदार्थ पेक्टिन आणि सी जीवनसत्व खूप अधिक प्रमाणात असते. त्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल, विशेष करून LDL किंवा हानिकारक कोलेस्ट्रॉलच्या पातळीत घट होते. त्याशिवाय या चूर्णामुळे धमन्या मजबूत आणि आरोग्यदायी होतात. आंब्याची पाने अस्थमाच्या आजाराला नियंत्रित करतात आणि त्याला प्रतिबंध करतात. आंब्याच्या पानाचा वापर चायनीज औषधामध्ये केला जातो. अस्थमा बरा होण्यासाठी या पानाचा काढा करून त्यात मध घालून हे पाणी प्यावे. शिवाय पोटासाठी हे रामबाण आहे. आंब्याची पाने गरम पाण्यात घालावीत, झाकण ठेवून रात्र तशीच ठेवावी. दुसऱ्या दिवशी पाणी गाळून अनुशापोटी प्यावे. नियमितपणे असे पाणी प्यायल्यास पोटातील सर्व घाण बाहेर पडते, त्यामुळे पोटाचे आरोग्य सुधारते.